नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आपल्या एक यूट्यूबर आहेत मेघाताई म्हणून, त्यांचं कुरडया आणि आपले जे उन्हाळ्यातले वाळवणीचे जे पदार्थ असतात त्याचा त्यांनी बिझनेस चालू केला आहे, नवीनच चालू केला आहे. आणि त्या पण एक फौजी वाईफ आहेत. तर त्या सध्या पुण्याला राहतात. त्यांच्याकडून मी कुरडया, त्यानंतर त्यांचा कांदा लसूण मसाला आणि मी उडदाचे पापड अशा 3 वस्तू मागवल्या आहेत. तर ते मी आज पार्सल ओपन करते. ॲक्च्युली पार्सल येऊन 2 दिवस झालेत, पण मला खरंच वेळ नाही मिळाला, त्यासाठी सॉरी मेघाताई. तर आता मी हे ओपन करते. तर हे बघा, तुम्हाला दाखवते मी. तर ह्या आहेत गव्हाच्या कुरडया. ह्या गव्हाच्या कुरडया आहेत आणि हा कांदा लसूण मसाला आहे आणि हे पापड आहेत, हे उडदाचे पापड आहेत. तर असं हे सर्व मी मागवलं होतं, दाखवते मी तुम्हाला बघा. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्याने. हा आहे कांदा लसूण मसाला, त्यानंतर हे उडदाचे पापड आहेत, ह्या कुरडया आहेत. हे बघा, आपण पापड पण ओपन करूया उडदाचे. तर हे बघा, हे उडदाचे पापड आहेत. कांदा लसूण मसाला आणि ह्या कुरडया आहेत. तर त्यांच्या चॅनलची लिंक मी इथे तुम्हाला देते. तुम्हाला कोणाला जर हे ऑर्डर करायचं असेल तर नक्की करू शकता आणि त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा. त्यांनी त्यांच्या चॅनलवर त्यांचा फोन नंबर पण दिलेला आहे. तर कोणाला हवा असेल तर नक्की मागवा. आपल्या एक ताई काहीतरी बिझनेस करतायत, त्यांनी चालू केला आहे, तर त्यांना आपण सहकार्य करूया. धन्यवाद. जय हिंद.